श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, राहू आणि मंगळाचा धोकादायक षडाष्टक योग, 4 राशींमध्ये भूकंप. मित्रांनो, 18 मे रोजी जेव्हा राहू मीन राशीला निरोप देईल आणि शनीच्या कुंभ राशीत प्रवेश करेल, त्याचवेळी मंगळ कर्क राशीत असेल. हा योगायोग नसून एक क्रूर षडाष्टक योग असेल, जो या 4 राशींच्या नशिबाची दिशा बदलू शकतो. राहू आणि मंगळ हे दोघेही उग्र स्वभावाचे मानले जातात आणि जेव्हा ते षडाष्टक योगात समोरासमोर येतात तेव्हा त्याचा परिणाम जीवनाच्या प्रत्येक पैलूवर थेट पडतो. मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की यावेळी 4 राशींवर त्याचा खोलवर परिणाम होणार आहे. करिअरमध्ये अचानक अडथळे येतील आणि व्यवसायात नुकसान होण्याची शक्यता वाढेल. यासोबतच राहूच्या गोचरामुळे या 4 राशीच्या लोकांच्या जीवनात भयानक वादळ येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांना जीवनात मोठ्या अडचणींना तोंड द्यावे लागू शकते. मित्रांनो, जर तुम्ही या राशींपैकी एक असाल तर सावध आणि सतर्क राहण्याची वेळ आली आहे, कारण ग्रहांचा हा खेळ आता तुमची परीक्षा घेणार आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की सुमारे 18 महिन्यांच्या दीर्घ अंतरानंतर राहू पुन्हा एकदा आपला मार्ग बदलणार आहे. राहू 18 मे रोजी संध्याकाळी 5:08 वाजता कुंभ राशीत प्रवेश करेल. या संक्रमणाच्या वेळी मंगळ आधीच कर्क राशीत असेल आणि दोघे मिळून एक धोकादायक षडाष्टक योग निर्माण करतील. ज्योतिषशास्त्रात जेव्हा 6व्या आणि 8व्या घरात दोन ग्रह समोरासमोर असतात तेव्हा हे संयोजन तयार होते आणि त्याचा परिणाम अत्यंत अशुभ असतो. मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की 18 मे ते 7 जून या कालावधीत राहू आणि मंगळांचे हे शक्तिशाली संयोजन अनेक राशींच्या जीवनात अशांतता आणू शकते. विशेषतः 4 राशींसाठी हा काळ तणाव, गोंधळ आणि नातेसंबंधांमधील अंतराचा आहे. त्यामुळे आरोग्य बिघडू शकते आणि आर्थिक नुकसान होऊ शकते. तर मित्रांनो, जर तुम्ही या राशींपैकी एक असाल तर यावेळी पूर्ण सावधगिरी आणि समजूतदारपणाची आवश्यकता आहे, कारण ग्रहांची हालचाल आता सोपी राहणार नाही. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशी माहिती मिळवण्यासाठी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा. जेव्हा राहू आपला मार्ग बदलतो तेव्हा हा काळ वृषभ राशीच्या लोकांसाठी शिकण्याचा अनुभव ठरू शकतो. हो मित्रांनो, राहू तुम्हाला शॉर्टकट घेण्यास प्रवृत्त करू शकतो, म्हणून कामाच्या ठिकाणी तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. घाईघाईत काम करणे किंवा इतरांवर जबाबदारी टाकणे महागात पडू शकते.
छोट्या चुका तुमच्या व्यावसायिक प्रतिमेवर परिणाम करू शकतात, पण चांगली गोष्ट म्हणजे या काळात तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल. जे काम लोकांना कठीण वाटेल ते तुम्ही तुमच्या शैलीत अगदी सहजपणे पूर्ण कराल. जर तुम्ही संयम आणि समजूतदारपणाने पुढे गेलात तर हा काळ तुमच्या मेहनतीला एक वेगळी ओळख देऊ शकतो. याशिवाय कौटुंबिक आघाडीवर काही किरकोळ गुंतागुंत कायम राहू शकतात, पण तुमचा व्यावहारिक दृष्टिकोन परिस्थिती हाताळेल. यावेळी तुम्हाला तुमच्या निर्णयांमध्ये पूर्ण पारदर्शकता राखावी लागेल. राहू गोंधळाची परिस्थिती निर्माण करू शकतो, ज्यामुळे तुम्ही चुकीच्या दिशेने जाऊ शकता. विशेषतः नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी, मोठे आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी किंवा कोणालाही कर्ज देण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ थोडा कठीण असू शकतो. बॉस किंवा वरिष्ठांशी मतभेद होण्याची शक्यता आहे, म्हणून तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. दुसरीकडे व्यवसायात गुंतलेल्यांनी कोणत्याही भागीदारी किंवा व्यवहाराबद्दल सावधगिरी बाळगली पाहिजे. या संक्रमणाचा एक सकारात्मक परिणाम म्हणजे तुमची लपलेली प्रतिभा बाहेर येईल. ज्या क्षेत्रात तुम्ही खूप दिवसांपासून मेहनत घेत आहात त्या क्षेत्रात आता तुम्हाला ओळख मिळू शकेल. जर तुम्ही प्रामाणिकपणा आणि संयमाने टिकून राहिलात तर आरोग्याच्या दृष्टिकोनातून थकवा किंवा डोकेदुखीसारख्या काही समस्या असू शकतात, विशेषतः मानसिक ताणामुळे. अशा परिस्थितीत स्वतःला आराम देणे आणि पुरेशी झोप घेणे खूप महत्त्वाचे असेल. एकंदरीत वृषभ राशींच्या लोकांसाठी राहूचे हे संक्रमण एक इशारा तसेच संधी देखील आहे. जर तुम्ही संयमाने पुढे गेलात तर कठीण काळही तुमच्या बाजूने येऊ शकतो. नंबर 2, जेव्हा राहू कर्क राशीच्या आठव्या घरात प्रवेश करतो तेव्हा हा काळ कर्क राशींच्या लोकांसाठी अनेक रहस्यमय बदल घेऊन येईल. मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की आठवे घर जीवनाच्या अज्ञात पैलूंशी, खोल परिवर्तनाशी आणि आरोग्याशी जोडलेले आहे. अशा परिस्थितीत राहूची उपस्थिती काही आव्हानांना जन्म देऊ शकते. या काळात तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. खाण्याच्या सवयींमधील निष्काळजीपणा किंवा अज्ञात संसर्ग तुमच्या शरीरावर परिणाम करू शकतात. कोणत्याही छोट्या समस्येकडे दुर्लक्ष करणे महागात पडू शकते, म्हणून अनुभवी डॉक्टरांचा वेळेवर सल्ला घेणे शहाणपणाचे ठरेल. कौटुंबिक पातळीवर विशेषतः सासरच्या लोकांशी संबंधित जबाबदाऱ्या अचानक वाढू शकतात. तुम्हाला तिथे काही महत्त्वाच्या भूमिकेत दिसू शकते जे तुमच्या विचारांपेक्षा वेगळे असू शकते, पण तुम्हाला ते साकारावेच लागेल. राहूची हालचाल तुम्हाला शेअर बाजारात किंवा धोकादायक गुंतवणुकीत हात आजमावण्यास प्रवृत्त करू शकते, पण हीच वेळ आहे जेव्हा तुम्ही थांबून विचार करायला हवा. घाईघाईत घेतलेला कोणताही आर्थिक निर्णय नुकसानकारक ठरू शकतो.
या संक्रमणादरम्यान तुमची मानसिक स्थिती देखील काहीशी अस्थिर असू शकते. राहू हा गोंधळ आणि अनिश्चिततेचे कारण आहे. अशा परिस्थितीत तुमच्या विचारांमध्ये गोंधळ वाढू शकतो. कधीकधी एखादी गोष्ट बरोबर वाटेल, पण दुसऱ्याच क्षणी त्यावर शंका येऊ लागेल. या मानसिक संघर्षापासून वाचवण्यासाठी तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ध्यान किंवा कोणत्याही आध्यात्मिक साधनाचा समावेश करणे फायदेशीर ठरेल. प्रेम आणि नातेसंबंधांच्या बाबतीतही तुम्हाला संतुलन राखावे लागेल. छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद टाळा आणि तुमचा मुद्दा स्पष्टपणे पण शांतपणे सांगा. या काळात अविवाहित लोक एखाद्या रहस्यमय किंवा वेगळ्या मानसिकतेच्या व्यक्तीकडे आकर्षित होऊ शकतात, पण या नात्यामध्ये येण्यापूर्वी चांगली झोप घ्या. यावेळी संशोधन, रहस्य, ज्योतिष किंवा पौराणिक विषयांमध्ये तुमची आवड वाढू शकते. जर तुम्हाला या क्षेत्रामध्ये काहीतरी खोलवर शिकायचे असेल किंवा समजून घ्यायचे असेल तर राहूचे हे संक्रमण तुम्हाला आतून त्या दिशेने प्रेरणा देईल. एकंदरीत राहूचे हे संक्रमण कर्क राशीच्या लोकांसाठी परीक्षेचा काळ आहे, जिथे संयम आणि सतर्कता तुमची सर्वात मोठी ताकद बनेल. शेवटी लक्षात ठेवा की राहू जितका गोंधळ निर्माण करतो तितकाच तो सखोल ज्ञान देखील देतो. जर तुम्ही सतर्क, स्थिर आणि समजूतदार राहिलात तर, जर तुम्ही संयम राखलात तर हा काळ तुम्हाला आतून बदलू शकतो आणि हा बदल तुम्हाला भविष्यात अधिक मजबूत बनेल. 3. वृश्चिक. वृश्चिक राशीसाठी राहूचे भ्रमण घरातील गोंधळ वाढवू शकते, असंतुलन आणू शकतो. चौथे घर आनंद, घर आणि आईशी संबंधित आहे आणि राहूची उपस्थिती येथे एक रहस्यमय खळबळ निर्माण करू शकते. कौटुंबिक वातावरण अचानक संघर्ष आणि गैरसमज निर्माण होऊ शकतात. ज्या गोष्टींवर पूर्वी कधीही वाद झाला नव्हता त्या आता मुद्दे बनू शकतात. यावेळी कुटुंबात शांतता राखण्यासाठी तुम्हाला स्वतः पुढाकार घ्यावा लागेल. जर तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल किंवा कुठेतरी बदलीची अपेक्षा करत असाल तर तुम्हाला नवीन जागेमुळे आराम आणि समाधान मिळू शकते. त्याचवेळी तुम्हाला घरातील सुखसोयी आणि सुविधांशी संबंधित गोष्टींमध्ये गुंतवणूक करावीशी वाटेल, पण विचारपूर्वक पावले उचलणे आवश्यक आहे. माहिती तंत्रज्ञान, माध्यम किंवा संप्रेषण क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी हा काळ शक्यतांनी भरलेला असू शकतो.
नवीन प्रकल्प किंवा संधी सुरू होऊ शकतात. राहूमुळे गोंधळून न जाता निर्णय घ्या. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला छातीशी संबंधित काही समस्यांना तोंड द्यावे लागू शकते, जसे की ॲलर्जी, सर्दी किंवा सौम्य संसर्ग. अशा परिस्थितीत हवामान आणि अन्न दोन्हीही काळजी घेणे खूप महत्त्वाचे असेल. या काळात तुम्हाला तुमच्या आत स्थिरतेचा अभाव जाणवू शकतो. तुम्ही एकाच वेळी अनेक गोष्टी धरून ठेवण्याचा प्रयत्न कराल तर तुम्हाला काहीही पूर्णपणे समजणार नाही. अशा परिस्थितीत हा काळ तुम्हाला शिकवू शकतो की कोणती प्राथमिकता महत्त्वाची आहे आणि कोणती गोष्ट सोडणे चांगले आहे. तुमच्या आईशी किंवा घरातल्या वृद्ध महिलेशी तुमचे नाते अधिक घट्ट होईल, परंतु कधीकधी त्यांच्या आरोग्याबद्दल किंवा भावनिक स्थितीबद्दल चिंता कायम राहू शकते. यावेळी त्यांची काळजी आणि भावनिक आधार तुमच्यासाठी एक चांगले काम ठरू शकतो. राहूची ही हालचाल तुम्हाला तुमच्या जुन्या निर्णयांवर पुनर्विचार करण्यास भाग पाडू शकते. तुम्हाला अचानक पुन्हा पश्चाताप होऊ शकतो किंवा भूतकाळातील अनुभवातून धडा शिकता येतो आणि हे तुमच्या भविष्याला आकार देण्यासाठी एक दिशा बनू शकते. व्यावसायिक क्षेत्रात जर तुम्ही घरातून काम करत असाल किंवा तंत्रज्ञानावर आधारित काम करत असाल तर हा राहू तुमच्यासाठी नवीन शक्यता उघडू शकतो. पण कोणताही करार किंवा कागदपत्र वाचल्याशिवाय त्यावर सही करू नका, कारण राहू गोंधळ निर्माण करतो आणि गोंधळात घेतलेले निर्णय नंतर नुकसान करू शकतात. शेवटी राहूचे हे भ्रमण वृश्चिक राशींच्या लोकांसाठी एक अतिशय हृदयस्पर्शी अनुभव आहे, जो तुमचे विचार, तुमचे नातेसंबंध आणि जीवनाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन बदलू शकतो. जर तुम्ही हा काळ शहाणपणाने, संयमाने आणि संयमाने हाताळलात तर हा काळ तुम्हाला आतून अधिक मजबूत आणि आयुष्यात अधिक स्थिर बनवेल. नंबर 4, सिंह राशी. 2025 जेव्हा राहू तुमच्या सातव्या घरात म्हणजेच विवाह आणि भागीदारीच्या क्षेत्रात प्रवेश करेल, तेव्हा तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक संबंधीशी खोली तपासण्याची वेळ येईल. या संक्रमणामुळे तुमच्या आयुष्यात काही नवीन आव्हाने आणि रहस्यमय परिस्थिती निर्माण होऊ शकतात. यामुळे तुमच्या आणि तुमच्या जीवनसाथीमध्ये संघर्ष किंवा गैरसमज होण्याची शक्यता आहे. लहान लहान मुद्दे मोठ्या वादांचे रूप घेऊ शकतात, म्हणून काहीही मनात ठेवण्याऐवजी मोकळेपणाने आणि प्रामाणिकपणाने बोला. केवळ पारदर्शकताच नातेसंबंध मजबूत करेल. जर तुम्हाला लग्नात रस असेल तर निर्णय घेण्यापूर्वी खोलवर विचार करण्याची हीच वेळ आहे, कारण राहू गोंधळ निर्माण करू शकतो. व्यवसाय आणि भागीदारीशी संबंधित बाबींमध्ये हा काळ नवीन प्रयोग आणि आंतरराष्ट्रीय संपर्कांशी अनुकूल आहे. तुम्ही अशा लोकांशी संपर्क साधू शकता जे तुमच्या विचारांपेक्षा पूर्णपणे वेगळे आहेत, पण त्यांचा अनुभव आणि दृष्टिकोन तुमच्या व्यवसायाला एक नवीन दिशा देऊ शकतो.
तथापि या काळात कोणताही नवीन करार किंवा करार करण्यापूर्वी सर्व पैलूंचा सखोल अभ्यास करणे अत्यंत महत्त्वाचे असेल, कारण राहूची हालचाल अनेकदा गोष्टी प्रत्यक्षात जमा आहेत तशा दाखवत नाहीत. या संक्रमणाचा आणखी एक महत्त्वाचा परिणाम असा होऊ शकतो की तुम्हाला तुमच्या लपलेल्या अहंकाराशी किंवा आत्मसन्मानाशी संबंधित काही आव्हानांना तोंड द्यावे लागू शकते. बऱ्याच वेळा तुम्हाला असे वाटते की समोरची व्यक्ती तुम्हाला समजून घेत नाही किंवा तुमचा आदर करत नाही, पण इथेच राहू तुमची आतून परीक्षा घेण्यासाठी येईल. तुम्हाला हे शिकायला हवे की प्रत्येक नात्यासाठी समानता आणि संयम आवश्यक असतो. जे लोक आधीच व्यवसाय भागीदारीत आहेत त्यांच्यासाठी हा काळ काही मोठा निर्णय किंवा बदल दर्शवू शकतो. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही नवीन भागीदारीकडे जाऊ शकता, पण हा राहू आहे म्हणून घाईघाईने कोणतेही पाऊल उचलू नका. कोणताही करार किंवा भागीदारी करण्यापूर्वी पूर्ण पारदर्शकता आवश्यक असेल, नाहीतर नंतर पश्चाताप करावा लागू शकतो. यावेळी तुमच्या सार्वजनिक प्रतिमेबद्दल थोडे संवेदनशील असू शकता. लोक काय विचार करतात, तुमचे काय मत आहे, या गोष्टी तुमच्या मनावर परिणाम करू शकतात. पण लक्षात ठेवा, राहू गोंधळाची स्थिती निर्माण करतो आणि सर्व काही जसे दिसते तसे नसते. खरे लक्ष स्वतःवर ठेवा. तुमची ऊर्जा योग्य दिशेने वळवा. जर तुम्ही कोणत्याही सर्जनशील क्षेत्रात, मीडिया, मार्केटिंग किंवा परदेशांशी संबंधित व्यवसाय असाल तर राहू तुम्हाला आश्चर्यकारक यश देऊ शकतो. जर तुम्ही तुमची विवेकबुद्धी राखली आणि अतिउत्साहात निर्णय घेतला नाही तर एकंदरीत सिंह राशीच्या लोकांसाठी हे संक्रमण आत्मपरीक्षण, नातेसंबंधांमध्ये परिपक्वता आणि व्यावसायिक कौशल्याचा काळ आहे. जर तुम्ही या काळात संयम, प्रामाणिकपणा आणि मोकळ्या मनाने जगलात तर राहूचे हे आवाहन तुमच्यासाठी एक मोठी शक्ती बनू शकते. शेवटी राहूचे हे संक्रमण सिंह राशीच्या लोकांना नातेसंबंधांमध्ये सखोलता, व्यवसायात रणनीती आणि जीवनात संयमाचे धडे शिकवण्यासाठी आले आहे. जर तुम्ही या वेळेला विचारपूर्वक जगलात तर राहू तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाईल तिथून लोक फक्त वर येण्याची कल्पना करतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.